नमस्कार. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या युतीची खिचडी शिजली सुद्धा नव्हती तर लगेचच अजून एका युतीची चर्चा सुरू झाली आहे. आणि हे महाराष्ट्र आहे. आता महाराष्ट्राचं राजकारण म्हणजे मतभेद भरपूर आहे, परंतु मनभेद नाहीये. आणि राहिली गोष्ट जनतेची, तर जनता मात्र भोळी करते नेहमी सर्वांचा स्वीकार. चला यावर चर्चा करूया. नमस्कार, स्वागत आहे तुमचं आपल्या मराठी चॅनलवर. चला सुरू करूया. तर सध्या राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे लवकरच एकत्र येणार यावर भरपूर चर्चा होताना आपल्याला दिसतीये. टाळी दोन्ही हातांनी वाजलेली आपल्याला सध्या दिसतीये. भरपूर वेळेस फलक लागले, मोर्चे निघाले, परंतु यावेळेस टाळी दोन्ही हातांनी वाजली आहे. परंतु आता हे सुरू असताना अजून एका युतीची जोरदार चर्चा सध्या राज्यामध्ये होताना दिसतीये, ती म्हणजे पवार कुटुंब परत एकत्र येणार. शरद पवार आणि अजित पवार परत एकत्र येऊ शकतात, लवकरात लवकर एकत्र येऊ शकतात, अशी सध्या बातमी महाराष्ट्राच्या राजकारणात रंगताना दिसतीये. आता ही बातमी तसं पाहिलं तर काही नवीन नाहीये, भरपूर वेळेस ही बातमी होताना आपल्याला दिसतीये आणि खास करून विधानसभा निवडणुकीच्या निकालानंतर ही चर्चा तर जास्त प्रमाणात उधाण आलेलं होतं. परंतु आता सध्या रंगली यासाठी आहे कारण शरद पवार यांनी याबाबत एक वक्तव्य केलं आहे आणि त्यानंतरच पुन्हा दोघं कुटुंब एकत्र येऊ शकतात या गोष्टीची चर्चा रंगती. एकत्र येण्याबाबत नव्या नेतृत्वानं ठरवावं असं वक्तव्य शरद पवार यांनी एका मुलाखतीमध्ये केलंय आणि त्यानंतर चर्चा रंगली. तर आपण सर्वप्रथम हे बघूया की शरद पवार यांनी याबाबत काय म्हटलंय. ते म्हणाले, दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आल्यास आश्चर्य वाटणार नाही. एकत्र यायचं की नाही हे नव्या पिढीनं ठरवावं. दोन्ही बाजूचे लोकप्रतिनिधी, नेते हे एकाच विचाराचे आहेत. आता यानंतर त्यांनी अतिशय महत्त्वाचं वाक्य म्हटलंय. ते म्हणाले की पक्षात भाकरी फिरवण्याचं काम हे जयंत पाटील यांनी करावं.